G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
गणपती बाप्पाच्या आगमनाने साऱ्या वातावरणात जसा उत्साह ओसंडून वाहतो, तसाच हा आनंद आणखी द्विगुणित करणारा सोहळा म्हणजे गौरी महालक्ष्मीचं आगमन. कर्जत शहर व परिसरामध्ये आज घराघरातून देवीचं जोरदार स्वागत होत असताना सारा तालुका भक्तिभावाने नाहून निघाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. लाडक्या गणरायाच्या पाठोपाठ बाप्पा आपल्यासोबत महालक्ष्मीला घेऊन येतात. ही एक आगळी वेगळी परंपरा इथल्या लोकजीवनाचा अविभाज्य भाग बनली आहे. लक्ष्मी आली ग बाई, कशाच्या पायी, मोती पोळ्याच्या पायी, घरधान्याच्या पायी, गुराढोरांच्या पायी असे ओवाळणीचे पारंपरिक गीत गात देवीचं स्वागत. ही गाणी केवळ शब्द नसून शेतकऱ्यांच्या श्रमाची, धनधान्यांची संपत्तीची, गुराढोऱ्याच्या समृद्धीची आणि घरोघरीच्या वैभवाची साक्ष देणारी संस्कृती आहे.
कशाच्या पावली?
गरधान्याच्या पायी.
कशाच्या पायी?
गरधान्याच्या पायी.
कशाच्या पावली?
मोती पोळ्यांच्या पायी.
लक्ष्मी आले का बाई?
आले ग बाई.
कशाच्या पावली?
गरधान्याच्या पायी. पुष्पा नंतर मुगाचं ठेवते हं, तू ते हे कर पायाने.
लक्ष्मी आली ग बाई.
आले ग बाई.
कशाच्या पावली?
गरधान्याच्या पायी.
कशाच्या पावली?
मोती पोळ्याच्या पायी.
लक्ष्मी आले का बाई?
आले ग बाई.
कशाच्या पावली?
गुराढोरांच्या पायी.
लक्ष्मी आले का बाई?
आले ग बाई.
कशाच्या पावली?
गरधान्याच्या पायी. आता तुम्ही इकडे जा.
हो. हो हो.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.